शिवाजी अर्जुन कराळे, इटोली केंद्राचा केंद्र प्रमुख. या या निमित्ताने मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रस केंद्र इटोली या ठिकाणी भेट दिलेली आहे बाल आनंद नगरी मेळाव्याच्या निमित्ताने. या आपल्या गावचे सरपंच आदरणीय निवासराव घोगे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यानंतर त्याबरोबरच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय अ, साबळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, या ठिकाणी बाल आनंद नगरीचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आमच्या डिग्रस अ, नगरीमध्ये या ठिकाणी सुरू आहे. याचा कार्यक्रम आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रसमध्ये साजरा होत आहे, बरोबर आहे? बरं, हा जो कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे, याच्यातून तुला काय शिकायला मिळालं? आनंद वाटला, आनंद वाटला. बहुत बढिया, खूप छान. हा, देतो का नाही? बरं, का देतो? कशामुळं? ओळखीमुळं, कशामुळं? अध्यक्ष अध्यक्ष दे. हे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय दिलीपराव दराडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आपल्या शाळेच्या वतीने, इटोली केंद्राच्या वतीने मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. अ, केंद्र प्रमुख या नात्यानं अतिशय आनंद होत आहे. अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रस केंद्र इटोली या ठिकाणी सुरू आहे. खूप आनंद होत आहे. या ठिकाणी आमच्या गावचे अध्यक्ष सरपंच सन्मान्य निवासराव घुगे, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय दिलीपराव दराडे, शाळा त्याचबरोबर आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अ, डिग्रसचे मुख्याध्यापक आदरणीय दिलीप साबळे आणि त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचा खूप आनंद आनंद होत आहे. माझे सर्व विद्यार्थी आणि माझे माझी माझे अध्यक्ष सगळेजण या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सहभागी आहेत. त्यांचा भरभरून आनंद या ठिकाणी होत आहे. खूप आनंद, अत्यानंद आहे. माझ्या इटोली केंद्रांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रस शाळेचे सर्व म- स- आप- माझे माझे विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत उपस्थित आहेत. त्यांचा खूप आनंद होत आहे. माझे विद्यार्थी या ठिकाणी अ, त्यांनी घरून आणलेले पदार्थ या ठिकाणी विक्रीसाठी त्यांनी आणलेले आहेत आणि ती विक्री या ठिकाणी करत आहेत. त्यांना व्यवहार कसा करावा, कसा नाही, याचं पूर्ण ज्ञान या या माध्यमातून त्यांना होत आहे. एवढे बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.